नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया आज.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
आपलं पवार यांच्यावर हल्ला झालता, त्यांना म्हणजे ते पोलीस स्टेशनला बी गेले, ते तिथं तक्रार घेतली नाही आणि आज तुम्ही त्यांची भेट दिलेली आहे, काय सांगता?
महाराष्ट्रामध्ये असाच प्रकार चालला आहे की बहुजन समाज, पारधी समाज असन, बौद्ध समाज असन, आदिवासी समाज असन, महाराष्ट्रामध्ये त्यांच्यावर कुठंतरी अन्याय अत्याचार होत असताना हे महाराष्ट्राचं सरकार ह्या गोरगरीब जनतेकडे दुर्लक्ष करत आहे आणि ह्या महाराष्ट्राचं सरकार व पोलीस डिपार्टमेंट याच्यामध्ये लक्ष घालीत नाही. काही काही टायमाला गुन्हे दाखल होते. 376 सारखे त्या बाईवर वार झाला, त्या बाईवर हल्ला होतो आणि त्या बाईचा 4-5 दिवसांनी येऊन गुन्हा दाखल करतात. असं प्रकार खूप चालू आहे महाराष्ट्रामध्ये. तर मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबाला एक विनंती करतोय की मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्रामधले दलित समाजावरचे, बहुजन समाजावरचे अन्याय अत्याचार जर थांबवता येत असतील तर थांबवा, नसता आम्हाला रस्त्यावर येण्याचा टाईम आणू नका. आज महाराष्ट्रामध्ये कुठंतरी माझ्या दलित बहिणीवर, आदिवासी समाजाच्या बहिणीवर व पारधी समाजाच्या महिलेवर आत्ता एक मूकबधीर मुलीला देवगाव सिद्धीमध्ये तिथला गावगुंड सरपंच, ह्या सरपंचानी गायरान जमीन हे गोरगरिबाला उदरनिर्वाणासाठी गायरान जमीन आहे, तर त्या गायरान जमिनीमध्ये हे लोक काबाड कष्ट करून स्वतः उदरनिर्वाण करते. त्या सरपंचानी ह्या मूकबधीर मुलीला आणि आमच्या ताईला असं मारलं आणि मारूनसुद्धा कालपासून सुद्धा त्यांची पोलीस प्रशासनाने दखल नाही घेतली. तरी मी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला व पोलीस महासंचालकांना विनंती करतोय की आमच्या गोरगरीब पीडित वंचित बहुजन समाजाकडे लक्ष द्या, नसता महाराष्ट्रामध्ये आम्हाला रस्त्यावर उतरण्याचा टाईम आणू नका.
तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका, जर यांनी कारवाई नाही केली, सरपंचावर गुन्हे दाखल नाही झाले आणि त्याच्यातले आरोपी नाही उचलले तर दिनांक 8 जुलैपासून आमचं जिल्हाधिकारी कार्यालय नगर येथे अमर उपोषणाला स्वतः मी या कुटुंबासोबत बसणार आहे. जोपर्यंत या कुटुंबाला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी यांच्यासोबत आहे आणि ज्या न्याय नाही भेटला तरी माझ्या जीवाची बाजी लावीन, त्याच्यासाठी मला माझा प्राण जरी गमवायचा टाईम आला तर मी या समाजाच्या सोबत आहे. ही माझी अशी ठाम भूमिका. मी आंबेडकरी जनमोर्चा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष म्हणून काम करतोय. महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दिवसापासून दलित समाजावर अन्याय अत्याचार वाढला आणि अन्याय अत्याचार वाढत असताना इथलं महाराष्ट्राचं सरकार व गृहमंत्री साहेब आपण कमी पडतात. ज्या ठिकाणी उद्रेक व्हायचा थोडक्यात जर गुन्हा दाखल केला आणि त्या संबंधित जे आरोपी आहे त्याला तात्काळ अटक केली तर हा प्रकार वाढत नाही. पण हा पार इकोप्याला येऊस तर रोडवर आम्हाला उतरूस तर आम्हाला आंदोलन करावं लागते, सहजपणे काही भेटत नाही, अशी या महाराष्ट्राची भूमिका आहे.
शेती काम करण्यासाठी गेलते देवगाव सिद्धी गायरानात. तिथं मला प्रभाकर सिद्धू बोरकर यांनी गाव गुंडे पाठवले मारायला. त्यांनी तलवारी आणल्या. तलवारी फक्त त्यांना ते तलवारच्या का याच्यातून काढता नाही लोखंडातून बाहेर, म्हणून मग जीव घातक हमला त्यांनी लई केला मायावर, पण लागलं नाही मला त्याच्यातून. पण त्यांची तलवार धरली म्हणून तरी ते मला मारित होते. हानमार त्यांनी मुका मार लई केला मला. जिथं नाही दाखवणार अशा ठिकाणी मला त्यांनी मारहाण केला लय. नानासाहेब अमृता बोरकर यांनी मला तिथून मी त्या गायरानातून सुटून पळाले. डोंगराखाली ते उभं राहिलेले होते डोंगराखाली.
आताची मागणी काय तुमची?
आता मागणी काय आहे, ते मला काय म्हणले, पारधाडच्या जातीचे तुला काही लाज वाटत नाही का? एक तर आधीच तिथं पारधी भरपूर आहेत आमचे, आणि तू कशासाठी येऊ राहिली गावातून, तू इकडं कशासाठी येऊ राहिली? भूमी नाही तर तिकडं बघ तुझं काय असेल ती, आम्हाला सांगू नको, नाहीतर तू आम्हा इतकं वाईट होणार नाही असं म्हणून मला धक्काबुक्की केली त्यांनी. आणि याच्यानंतर आम्हाला न्याय भेटण्यासाठी आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला आलो.
याच्यानंतर तुम्हाला न्याय भेटण्यासाठी तुम्ही काय का
एवढा मुका मार लागलेला असून ते मला म्हणतात की बाई तू सगळं नॉर्मल आहे तुझं. त्यांनी माझ्यावर काही उपचार नाही केला. पोलिसांकडे गेलो, पोलीस म्हणले सिव्हिलचं सगळं तिकडं केलंय ना तुम्ही, तिकडे जाऊन ॲडमिट झाले म्हणले तिकडे जाऊन केस करा. इथं येऊन आम्ही केस नोंदायला म्हणतो, आज 3 तारखेपासून इथं येऊन थांबलो आम्ही, गुन्हा दाखल केला नाही.
गुन्हा दाखल केलाय?
इथं पोलीस लोक आले, ते म्हणले नाही नाही म्हणले तुम्हाला तिकडं बाई तुला मारहाण झालेलं आहे पण लागलेलं नाही म्हणले, सगळं नॉर्मल दाखवतंय, त्याच्यामुळे आम्ही तुझी केस घेत नाही. मुलीला म्हणते तिला बोलता येत नाही म्हणून तिची केस काय जबाब काय घेत नाही आम्ही. आता सरकारी हॉस्पिटलच्या डॉक्टर लोक म्हणतात तुम्ही जा इथून, मग आम्ही जायचं कुठं?
ओके.
8 तारखेला आम्ही उपोषणाला जर बसलो तर आम्ही विष पिऊन तिथं गायरानात सरपंचाच्या हातून मारण्याऐवजी इथं आम्ही कलेक्टर ऑफिसच्या पुढं ज्यांना सरकारी जमिनी भेटल्या ते आमच्या वार करीत आहेत, त्यांना गावगुंडा सुपारी देतेत सरपंच आमच्या गावचे नाना भाऊ अमृता भोसले बोरकर हे गावगुंडांना सुपारी देऊन आम्हाला मारायला येतात. मग तिथं मारण्याऐवजी आम्ही इथं चार माणसात मेलेलो, आम्हाला टेन्शन येणार नाही.
आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.